मागून करूया. हे प्रभू परमेश्वरा, तुझा पुत्र आमचा स्वामी प्रभू येशू ह्या जगात येऊन त्याने आम्हाला जीवनाचा मार्ग दाखवलेला आहे. त्याने म्हटलं आहे की मी मार्ग, सत्य आणि जीवन आहे. हा प्रभूचा मार्ग आम्हा सर्वांना सापडावा. जे मार्गाच्या बाहेर गेले आहेत त्या सर्वांना या मार्गात आम्हाला आणता यावं आणि त्या कामी या भजनाद्वारे तुझं सुवार्ता कार्य यशस्वीपणे चालत राहावं आणि संगीताद्वारे, भजनाद्वारे, गीताद्वारे तुझी सुवार्ता वेगवेगळ्या ठिकाणी पसरावी म्हणून तुझं सहाय्य आम्हाला दे. पवित्र आत्म्याची कृपा आणि सामर्थ्य आम्हा प्रत्येकाला दे. ज्यांनी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे त्यांना तू विशेष असंच तुझा आशीर्वाद आणि कृपा दे. तसंच उद्या आमचे काही बालकं प्रभू येशू ख्रिस्ताला प्रथमच आपल्या अंतःकरणात स्वीकारणार आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही प्रार्थना करतो. हे प्रभू, त्यांची चांगली तयारी हो, त्यांनी प्रभू येशूला मोठ्या आनंदाने आणि मोठ्या भक्तिभावाने स्वीकारावे. प्रभू येशूची आणि त्यांची भेट उद्या जी होणार आहे ती त्यांच्या नेहमी स्मरणात राहावी. येशू ख्रिस्ताने त्यांच्या प्रत्येकाच्या जीवनात त्यांना मार्गदर्शन करावे. प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर त्यांची मैत्री अशीच वर्षानुवर्षे वाढत राहावी. त्यांच्या कुटुंबियावर तुझा विपुल आशीर्वाद असावा. ही प्रार्थना आम्ही आमचा स्वामी प्रभू ख्रिस्त याच्याच नावात करतो. आमेन. प्रभू येशूने शिकवलेली प्रार्थना आपण सर्व एकत्र म्हणूया. हे आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे होवो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराध्यांना क्षमा करतो तसेच तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन. आज शनिवार आहे. शनिवार हा पवित्र मारियेचा दिवस आहे. आपल्या स्वर्गीय मातेने आजच्या कार्यक्रमावर आणि ह्या फर्स्ट कम्युनियन स्वीकारणाऱ्या सर्व मुलामुलीवर <clears throat> प्रभू येशू ख्रिस्ताकडून विशेष कृपादान मागावे म्हणून आपण तीन नमो मारिया एकत्र म्हणूया. नमो हे कृपा पूर्ण मारिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. पवित्र मारिया देवाची माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन. नमो हे कृपा पूर्ण मारिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. पवित्र मारिया देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मारी, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. पवित्र मारिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या विनंती कर. आमेन. पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांचा गौरव असो. प्रभू तुम्हा बरोबर असो. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा आपणा सर्वांना आणि आजच्या ह्या भजन स्पर्धेला त्याचा आशीर्वाद देवो.
आमेन. यानंतर आदरणीय फादर जो गायकवाड यांच्या हस्ते यांच्या हस्ते पवित्र माते चरणी आपण मेणबत्ती अर्पण करूया. आणि यानंतर.